रील्ससाठी जाळधूर काढणाऱ्या चार बुलेट पोलिसांच्या ताब्यात, बारामती तालुका पोलिसांची कडक कारवाई. बारामती सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी आणि शहरात दहशतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या चार बुलेटस्वारांवर बारामती तालुका पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. या तरुणांनी कटफळ पालखी मार्गावरील ब्रिजखाली मोठ्या आवाजात बुलेट चालवत, जाळ आणि धूर काढत रेसिंग करत रील्स बनवली होती. ही व्हिडिओ क्लिप 20 ऑक्टोबर रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. सदर रील्समध्ये वापरलेल्या या चारही मोटरसायकली पोलिसांनी ताब्यात घेतल्या असून संबंधित चालकांविरुद्ध वाहतूक नियमांचे उल्लंघन, ध्वनी प्रदूषण आणि सार्वजनिक शांतता भंग केल्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ही वाहने 15 दिवसासाठी डिटेन करण्यात आली आहेत. शहरात वेगाने वाढणाऱ्या व्हायरल होण्याच्या स्पर्धेमुळे युवकांमध्ये रेसिंग, धूर काढणे आणि आवाज वाढविणे या प्रकारात वाढ होत आहे. यामुळे केवळ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत नाही, तर वाहतुकीलाही मोठा धोका निर्माण होतो, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होत आहे. पेन्सिल चौक, MIDC परिसर या ठिकाणी कोणीही अतिवेगाने मोठ्या आवाजात वाहने चालविणे अथवा इतर प्रकार करून वाहतूक नियमाचे उल्लंघन केलेले मिळून आल्यास तत्काळ कळवावे, त्यावर कठोर कारवाई केली जाईल, असे आवाहन बारामती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी नागरिकांना.